नमस्कार मित्रांनो, आता स्क्रीनवर तुम्ही बघताय की 0050 दिसतंय तुम्हाला, ठीक आहे. तर हे 0050 नेमकं आहे काय मित्रांनो, जे तुम्हाला माहिती असायला पाहिजे, ठीक आहे. आता बरेच शेतकरी आपला असा विचार करतात की 0050 हे म्हटल्यावर त्याच्यामध्ये नायट्रोजन म्हणजे युरिया आपला 0 आहे, फॉस्फरस म्हणजे स्फुरद आपला 0 आहे आणि 50, ठीक आहे. म्हणजे 50 काय आहे तर पालाश आहे, उरलेला पालाश म्हणजे पोटॅश आहे बुवा असं आपल्याला वाटतं, बरोबर आहे की नाही. तर मित्रांनो तसं नसून काय आहे, हे 50-50% आहे, तर 50% हे पोटॅश नाही आहे केवळ, हे केवळ पोटॅश नसून मित्रांनो सल्फेटसुद्धा आहे, ठीक आहे. तर म्हणून त्याचं नाव सल्फेट ऑफ पोटॅश आहे किंवा पोटॅशियम सल्फेट आहे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने त्याचं नाव आहे. तर त्याचा अर्थ काय आहे की 50%, आता तुम्ही जर समजा ही बॅग जी मी इथं दिलेली आहे ही जर समजा 5 किलोची असली तर त्याच्यामध्ये 2.5 किलो जे आहे ते पोटॅश आहे आणि 2.5 किलो जे आहे ते सल्फेट आहे, असा त्याचा अर्थ होतो मित्रांनो, ठीक आहे. म्हणून आपण जे 0050चं जे आपल्याला खत मिळतं कुठेही जिथं आपण दुकानावरनं ते परचेस करतो तर तिथं आपल्याला या पोटॅशची किंमत निम्मे बघायला मिळते. आपला जो पोटॅश आहे MOP जो आहे त्याच्या निम्मे बघायला मिळते. त्याचं कारण हे मित्रांनो, कारण त्याच्यामध्ये पोटॅश हा फक्त 50% असतो, त्याच्यातही 50% पोटॅश असतो आणि 50% सल्फेट असतं, सल्फेट म्हणजे सल्फर असतं, ठीक आहे. तर हे मुद्दे लक्षात ठेवणे गरजेचे आहे. आता याचा फायदा, आता बरेच शेतकरी याला खत म्हणून वापरण्याचं सांगतात किंवा कृषीतज्ञ सांगतात, परंतु तसं नसून मित्रांनो त्याचा जो फायदा आहे आणि जो नुकसान आहे मी तुम्हाला आता सांगणार आहे, तर त्याच्या विश्लेषणानुसार तुम्ही त्याचा वापर कराल, ठीक आहे. तर 0050 जे आहे मित्रांनो, 0050 काय असतं ते तुम्हाला सांगितलं. आता 0050चा फायदा असा आहे मित्रांनो की त्याच्यामध्ये क्षार नसतं. क्षार म्हणजे जसं आता MOP आहे तर MOPमध्ये पोटॅशियम क्लोराईड आहे, ठीक आहे. तर क्लोराईड जे आहे ते क्षार आहे मित्रांनो, तर त्याच्यामुळे काय होईल, जमिनीचं जे क्षारीयता आहे ते वाढेल, ठीक आहे. कशामुळे? पोटॅशियम क्लोराईडमुळे म्हणजे MOPमुळे. तर ते क्षार त्याच्यामुळे वाढेल. तर याच्यामध्ये क्षार तसं नाही आहे, हे सल्फेट ऑफ पोटॅश आहे किंवा पोटॅशियम सल्फेट आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये कुठलंही क्षारीय घटक नसल्यामुळे ज्या जमिनीची क्षारीयता जास्त आहे त्याला आपण सॅलिनिटी इंडेक्स पण म्हणतो, ते इंडेक्स ज्याची कमी आहे. आता तुम्ही म्हणाल की इंडेक्स आम्ही कशाला मोजायचं, आता एक थोडक्यात सांगतो की क्षारीयता आपल्या जमीन आहे की नाही कसं बघायचं. तर मित्रांनो तुम्ही एखाद्या समजा तुमचं जे सिंचन आहे ते ड्रिपचं जर नसेल आणि तुम्ही सरीने पाणी देत असाल, तर सरीने पाणी देत असाल तुम्ही आणि त्याच्यामध्ये कुठलं खत वगैरे वापरलेलं नसेल आणि त्या जमिनीवर असा सफेद थर आलेला आहे मिठासारखा, ठीक आहे, तर ते असतं मित्रांनो क्षारीय जमीन. बघा याला एक अपवाद आहे, तुम्ही खत दिल्यानंतर जर पाणी देत असाल तर त्याच्यावर तिथं सफेद थर येतो, तो त्याचा अर्थ क्षारीय जमीन आहे तुमची असं होत नाही. जर तुम्ही खत वगैरे काहीही टाकलेलं नाही आहे आणि त्या सरीमध्ये सफेद थर आलेला आहे, तरच त्याचा अर्थ होतो की तुमची जमीन क्षारीयता आहे. ठीक आहे. आणि आता उरलं तुमचा या सल्फेटचा जो फायदा आहे तो मी तुम्हाला सांगितला, पोटॅश, सल्फेट ऑफ पोटॅश म्हणजे ज्या जमिनीची क्षारीयता वाढू देत नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर याचा जो मेन रोल आहे तो सांगतो. याचा जो मेन रोल आहे मित्रांनो, हे खत बरेच लोक फवाऱ्यामध्ये घ्या असं सांगतात, परंतु हे फवाऱ्यामध्ये पाहिजे तसा रिझल्ट देऊ शकत नाही मित्रांनो. त्याचं कारण असं आहे की ते फक्त 1/3 अशा प्रमाणात डिझॉल्व्ह होतं, म्हणजे 33%पर्यंतच ते फक्त विरघळतं पाण्यामध्ये. ठीक आहे, 33%च फक्त विरघळतं. मग आपल्याला याची गरज काय मित्रांनो? 33% जर विरघळतं म्हणजे जर तुम्ही 3 किलो टाकलं तर त्याच्यापैकी फक्त 1च किलो ते विरघळेल असा त्याचा अर्थ होतो. ठीक आहे. तर हे तुम्ही खत जमिनीवर सोडा. ठीक आहे, तर ते जास्त फायद्याचं आहे. आता याचे फायदे वगैरे आपण 0050 काय आहे ते तुम्हाला सांगितलं. आता MOPचं बघू आपण. तर MOPचं मी तुम्हाला स्लाईड ॲड करतो. तर हा बघा MOP. तर MOPमध्ये काय असतं, पोटॅशियम क्लोराईड असतं मित्रांनो. ठीक आहे. MOP म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश, त्याच्यामध्ये 60% पोटॅशियम असतं, परंतु तो जो असतं त्याच्यामध्ये क्लोराईड असतं, तर क्षार असतं. तर जमिनीमध्ये, अशा जमिनीमध्ये ज्याचं क्षारीयता लेवल जास्त असेल त्या जमिनीमध्ये MOP वापरू नये. ठीक आहे, वापरू नये ज्या जमिनीची क्षारीयता जास्त असते. क्षारीयता कशी मोजायची हे ओबडधोबड पद्धतीने मी तुम्हाला ते पण सांगितलं. ठीक आहे. आता याचे फायदे बघू आपण. MOPचे फायदे मित्रांनो, पोटॅश असतं त्याच्यामध्ये, तर त्याचा फायदा असा आहे की आपले जे पिकं आहे मित्रांनो त्याची रोगप्रतिकारक क्षमता वाढते. ठीक आहे, पिकांची रोगप्रतिकारक क्षमता पोटॅशमुळे वाढते. आणि पोटॅश मेन फायदा याच्यामध्ये करतं की जे मुळांपासून जे अन्नद्रव्य उचलायचं काम असतं मित्रांनो, ज्या ऊतीपेशी असतात, ऊती असतात वनस्पतींमधल्या, त्या अन्नद्रव्य घेऊन जाणाऱ्या ज्या ऊती असतात ते वाढवायचं काम पोटॅश करतं. आणि पिकांवर आजारची रोगप्रतिकार क्षमता जी आहे ते वाढवण्याचं कामसुद्धा पोटॅश करतं. ठीक आहे, तर असाच एक फायदा फक्त पोटॅशचा आहे, त्याच्या पलीकडे पोटॅशचा काही दुसरे अन्य फायदे नाहीत. ठीक आहे, तर त्याचे अलग अलग ग्रेडिंगमध्ये अलग अलग फायदे तयार होतात. जसं आता 13-045 आहे तर ते आपण फुटवे जास्त येण्यासाठी वापरतो. त्याच्यानंतर 5234 आहे, त्याचासुद्धा वापर तशा पद्धतीने केला जातो. तर अशा ज्या ग्रेडिंगमध्ये जे पोटॅश येतं त्याचा फायदा हा वेगळा वेगळा असतो मित्रांनो. ठीक आहे, कारण त्याच्यामध्ये तुमचा युरिया, त्याच्यानंतर आपला सल्फर, त्याच्यानंतर आपलं हे काय असतं ते आपलं जे स्फुरद आहे त्याच्या मात्रा पण अलग अलग असतात, त्याच्यामुळे त्याचे रिझल्ट वेगवेगळे येतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे लक्षात घ्या मित्रांनो. MOP आणि SOPच्या या दोन गोष्टी ज्या होत्या त्या सर्वात महत्त्वाच्या होत्या, त्या तुम्हाला माहिती असणं गरजेच्या होत्या. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका मित्रांनो. काळजी घ्या तुमची, स्वतःची, देशाची, परिवाराची सुद्धा. धन्यवाद.